हॅलो, हाय सगळ्या मैत्रिणींना नमस्कार. हॅलो हर्षाताई, हेमांशीताई, गुड इव्हिनिंग. चला पटापट शेअर करा, आपण स्टार्ट करूया. मैत्रिणींनो पटापट शेअर करा, आपण स्टार्ट करूया मस्त मस्त ज्वेलरी पासून. जेवढ्या पटापट मैत्रिणी. <laughs> अच्छा, फोन हातात घेतला आणि लाईव्ह सुरू झालं का? 9 वाजल्यापासून चालू होतं, पण थोडंसं लेट झालं. ते पेंडंटला लावावं लागतात की नाही सगळे वेगळे वेगळे पेंडंट, पोत असतात वेगळ्या वेगळ्या. चला, दिसत आहे का कानातलं? जरा जास्त नाजूक नाजूक कानातले डेली वेअरसाठी हवे होते ना, त्यासाठी आणलेत मस्त मस्त. मस्त सर्दी झाली आहे ना, तर असा दुपट्टा घेऊन बसावं लागेल नाक पुसायला. <laughs> हो की नाही? बसलंय का व्यवस्थित? चला पटापटा शेअर करा. आपण ना तो लाईव्हला उशीर करतो ना, कधी कधी घेत नाही ना, तर यूट्यूबचा अल्गोरिदम पण डिस्टर्ब होतो असं मला वाटत आहे आता, हो की नाही? मस्त वाटत आहे ड्रेसवरती वगैरे असे कानातले छान जात आहेत, हो की नाही? नाजूक. शेअर करा मैत्रिणींनो पटापटा. चला, हॅलो, नमस्कार. मला वाटते 2-3 दिवसानंतर लाईव्ह घेतोय ना आपण, त्यामुळं जॉईन व्हायला थोडासा उशीर होतोय. चला मैत्रिणींनो, पटापट जॉईन व्हा, तोपर्यंत आपण स्टार्ट करूया का? सुंदर अशा मंगळसूत्रापासून स्टार्ट करूया. मोतीमध्ये सध्या मोती जास्त व्हायरल सुरू आहे. हॅलो मंदाताई, welcome. क्रिस्टलची पोत आहे नाजूकमध्ये, मस्त अशी डिझाईन आहे आणि सध्या ट्रेंडिंगला सुरू आहे, त्यामुळं पहिले हेच दाखवूया, हो की नाही? सुंदर असं नथ पॅटर्नमध्ये मंगळसूत्र आहे आणि मस्त क्रिस्टल मण्यांची पोत 30 इंचमध्ये येणार. ठीक आहे. लॉंग जास्त काही याच्या लेंथ राहत नाही, पेंडंट शॉर्ट असतं, त्यामुळं डोक्यातून काढता घालता येईल अशा लेंथमध्ये असतं आणि सुंदर जातं. सिंपल हळदी कुंकाला वगैरे हवं असेल ना तर छान जाणार. बघा मस्त दिसतं वेअर केल्यानंतर. आता साडी घालायला काही वेळ नव्हता, त्यामुळं साडीवरती अजून लुक छान येतो. आता काय साडी घालणाऱ्यांना माहितीच असतं की कोणत्या ज्वेलरीचा कोणता लुक छान येतो, हो की नाही? तर असं सुंदर दिसतंय बघा, नाजूकमध्ये आहे. ठीक आहे, जवळून बघू शकता, मस्त असा नथ पॅटर्न आहे आणि चेन पॅटर्न बघा किती नाजूकवाला. तो आत्ता जो सुरू आहे बघा इनविजिबल, त्या पॅटर्नमध्ये चेन आहे. सुंदर असे मरून कलरचे मणी दिलेले आहेत आणि मस्त असा पीस. हवा असेल स्क्रीनशॉट घेऊ शकता. फक्त 460 रुपये प्राइस असणार, 460 रुपये प्लस शिपिंग लागणार मैत्रिणींनो. ठीक आहे. आणि प्रीमियम क्वालिटीची पोत दिलेली आहे त्याला. पोत बघू शकता, पोत एकदम प्रीमियम क्वालिटीची दिलेली आहे. चेन पॅटर्न प्रॉपर आपला याच्यामध्ये येतो, मायक्रो गोल्ड पॉलिशमध्ये. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल घेऊ शकता. 460 प्लस शिपिंग लागणार. ठीक आहे, 70 रुपीज शिपिंग चार्ज लागतात. कसं असतं, काहींच्या पोत ज्या असतात ना, म्हणजे हे वरचीवाली लेअर दिलेली ती साधी सिंपल असते, त्यामुळे प्राइस कमी जास्त असतात. बाकीच्या पण लाईव्हमध्ये तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये पण प्राइस कमी जास्त असतात. त्याची वरची पोत किंवा पेंडंट वेगळे वेगळे असतात, त्यामुळे प्राइस कमी जास्त असतात. ठीक आहे, दोन्ही जर सेम टू सेम हेवी रेंजचं दिलं तर जास्त रेंजमध्ये घ्यायला पाहत नाही, असा हा असतो ज्वेलरीचा नियम.
खूप कमी आहेत लाईव्हमध्ये. <laughs> चला मैत्रिणींनो, शेअर करा पटापटा. चला, सुंदर असं 1 ग्रॅम प्लेटिंगमध्ये 2 डोरले पेंडंट दाखवते आणि मस्त अशी ब्रॉडवाली 36 इंच लेंथमध्ये पोत पाहिजे होत्या ना, तर त्यांच्यासाठी दोन जे मंगळसूत्राचे बघू शकता पेंडंट मस्त आणि पोत पण बघू शकता. 36 इंच लॉंगमध्ये ज्या मैत्रिणींना हवी होती ना, नक्की स्क्रीनशॉट घेऊ शकता. याचे जे असतात ना तार फिटिंगमध्ये, पट्टी मंगळसूत्रामध्ये असे राहत नाही बघा. हे जे तारेमध्ये असतं की नाही लेयरिंग, ते थोडंसं घालेपर्यंत सॉफ्टनेस यायला वेळ लागतो. ज्या मैत्रिणींनी असे घेतलेले आहेत मण्यामध्ये त्या नक्की सांगू शकतात. घातल्यानंतर बघू शकता. लाईक करा ना जेवढ्या मैत्रिणी आहेत, मला वाटते एकच लाईक आहे फक्त. हे बघा, मस्त असं दिसते. दोन डोरले आणि मस्त अशी पोत, मस्त वाटत आहे ना. स्क्रीनशॉट हवा असेल घेऊ शकता आणि रेट म्हणाल तर रिझनेबलमध्ये आहेत, त्यामुळं ज्यांना हवं असेल नक्की स्क्रीनशॉट घेऊ शकता. प्राईस जाणार फक्त आणि फक्त 860 रुपये. <laughs> अच्छा, तुम्ही केला का? ओके, धन्यवाद. स्क्रीनशॉट घेऊ शकता. 860 मध्ये येणार, ठीक आहे. 860 रुपये प्राइस जाणार, 860. जवळून पेंडंट बघू शकता, सुंदर असे 1 ग्रॅम प्लेटिंगमध्ये येतात, ठीक आहे. आणि पोत पण बघू शकता, 36 इंच लॉंगमध्ये येणार मैत्रिणींनो. अर्धाच तास लाईव्ह घेणार आहे, कारण तब्येत तुम्हाला मी जसं व्हॉट्सअपवर टाकलं होतं तसं सेम तब्येतीचे गाणे वाजून आहेत, त्यामुळे सगळेतले एक एक पीस दाखवून आपण लवकरच लाईव्ह थांबवणार आहोत. मंदाताई, काल मी मेसेज टाकला होता व्हॉट्सअपवरती, तुम्ही पाहिला नाही वाटते. अजून एक मोतीमध्ये सुंदर असं पेंडंट आहे आणि मस्त अशी गाठवलेली पोत आहे, बघू शकता. सध्याचे सध्याचे ट्रेंडिंग म्हणू शकता. सुंदर अशा अर्धचंद्र वाटी पॅटर्न म्हणतात याला. मस्त अशी पोत बघू शकता काळ्या मण्यांमध्ये. कोणत्याही साडीवर घाला, मस्तच दिसते. क्रिस्टल मण्यांच्या मध्ये सोन्याचे मणी असतात आपले, तसेवाले भरीव मणी असतात ना, तशी डिझाईन आहे. मस्त अशी पोत येणार, बघू शकता. लेंथ 34 इंच येणार, ठीक आहे. 34 इंच मध्ये लेंथ येणार. पेंडंट खूप सुंदर आहेत. 650 रुपये. ज्यांना रिझनेबल रेटमध्ये हवे होते त्यांच्यासाठी 650 रुपये रेट जाणार. बघा गळ्यामध्ये वेअर केल्यानंतर बघा मस्त. ड्रेसवर पण आपण सिंगल लॉंग लॉंग मंगळसूत्र घालतो ना, तर ड्रेसवर पण छान जाते, हो की नाही? काळ्या मण्यांमध्ये मस्त अशी मोतीचे पेंडंट दिलेले आहेत पिकॉक डिझाईन मध्ये. स्वस्त, सुंदर, टिकाऊ म्हणू शकता. <laughs> बघा पेंडंट बघा. आणि 36 इंच लॉंग. ज्यांना असे लॉंग डेली घालायला आवडतात का नाही त्यांच्यासाठी नक्की बघू शकता. मस्त असं पेंडंट विथ कानातले दिलेले आहेत याला, विथ कानातले आहे. मस्त. आता तुमच्याकडे संक्रांतीसाठी जर काळी साडी वगैरे वेअर करत असाल तर त्याच्यावर असं खूप एकदम सिंपल सोबर लुकसाठी हवं असेल ना तर नक्की ट्राय करू शकता. सुंदर अशा वाट्या आणि सुंदर असे कानातले लॉंग वेअरसाठी खूप छान आहे. ज्या अशा बायका फक्त सिंगल घालतात ना, मस्त सिंगल साईड पल्लू साडी घालून ज्या घालतात ना त्या पेंडंट बघू शकता. आणि प्रॉपर मण्यांची गाठवलेली पोत येते. आता मण्यांची पोत गाठवायची प्राइस तर तुम्हाला माहितीच आहे, बरोबर की नाही? मस्तपैकी असे मोती दिलेले आहेत खाली आणि सुंदर असे झुमके पॅटर्न दिलेले आहे कानातलाच. मस्त आहे की नाही? चला आज लाईव्ह मध्ये काही जास्त दिसत नाहीयेत, हो की नाही? <laughs> 3-4 दिवस गॅप झाला ना तर हे होतं मग.
YouTube काय म्हणते, काय तब्येतीचं वगैरे कशाचं काही हे नसते, हो की नाही? जसं आपलं जॉबचं ऑफलाईनमध्ये असतं तसं YouTube सोबत नसतं, त्याला डेली कन्सिस्टन्सी दाखवावी लागते, हो की नाही? <laughs> कुणाकुणाचं YouTube channel आहे? हे आपलं ट्रेंडिंगमध्ये मस्त असे तिन्ही कलर आहेत आपल्याकडे, विक्टोरियन पॅटर्न क्रिस्टलमध्ये आणि हा व्हाईटवाला भरपूर ट्रेंडिंगला आहे. याच्यामध्ये पिंक आणि ग्रीन कलर, तीन कलर येतात याच्यामध्ये. तर मस्त असं ड्रेसवर पण जाणार. गळ्या याला शॉर्ट पोत पण खूप सुंदर वाटेल मला वाटते. शॉर्ट पोतवर पण ट्राय करायला पाहिजे, हो ना? मस्त वाटते. विक्टोरियन पॅटर्न भरपूर मैत्रिणी मागत होत्या ना, त्यासाठी आणलंय, हो की नाही? आणि विथ कानातले आहेत, विथ कानातले 850 रुपये येणार हे फक्त. मस्त, भरपूर ट्रेंडिंगला आहे, हो की नाही मैत्रिणींनो? मंदाताई खूप दिवस गायब झाले होते, तुम्ही कुठे गेले होते? <laughs> विक्टोरियन ट्रेंडिंग पॅटर्न. चला उद्या दुपारी लाईव्ह घेऊया का आपण मंदाताई? चला मैत्रिणींनो, लाईव्हमध्ये काही जास्त दिसत नाहीयेत आणि मी म्हटलं अर्धाभर तास घेऊया, पण माझ्या नाकाचं घशाचं पूर्ण गाणं वाजून आहे. कंटिन्यू बोलणं तर होणारच नाही असं वाटतंय मला. तुम्हाला काय वाटतंय? कानातल्याची प्राइस 180 रुपये आहे. 180 रुपये, 70 रुपये शिपिंग लागतील, ठीक आहे. आणि स्टोनमध्ये पण मस्त 200 200 250 असे प्राईजमध्ये आहेत आपल्याकडे. एडी स्टोनमध्ये 1 ग्रॅम प्लेटिंगमध्ये डेली यूजसाठी पण आणलेले आहेत. हे बघा डिझाईन, सोन्याच्या असते की नाही आपण 2-2.5 ग्रॅममध्ये बनवतो तशी सुंदर डिझाईन आहे बघा. 70 रुपये शिपिंग चार्जेस. हो म्हणतात वातावरणच चांगलं नाहीये, वातावरणच नाहीये चांगलं. आणि पोरांच्या स्कूल वगैरे सुरू झाल्या आणि थंडी वाढली, मस्त थंडी वाढली आहे बेकार, त्यामुळे तब्येती खूपच खराब होत आहेत. आधी पोरांची होती आणि आत्ता माझी सुरूच आहे 2-3 दिवसापासून.
त्यामुळे लाईव्ह पण घेत नव्हते. पण आता म्हटलं नवीन डिझाईन्स आहेत त्या दाखवून घ्याव्यात. पण ते कसं होते, लाईव्हला थोड्याशा जास्त असतील मैत्रिणी तर आपण घेऊ शकतो ना लाईव्हमध्ये, हो की नाही? चला बाय बाय, उद्या घेऊया आपण लाईव्ह. हॅलो श्वेताताई. हो, गावी आणि सिटीमध्ये पण खूप थंडी जास्त आहे, त्यामुळं तब्येतीचे पण मस्त गाणे वाजून आहे सगळ्यांचेच, पोरांचे पोरांचे झाले की पेरेंट्सचे. मस्त 15 दिवस सुट्टी द्यायला पाहिजे होती स्कूलमध्ये. हो श्वेताताई, लाईव्हमध्ये कमी आहेत ना, आणि घशाला ना अशी सर्दीमुळे कोरड पडल्यासारखी होते. सारखं असं पाणी पीत पीत आपण लाईव्ह कसं घेणार ना, थोडंसं असं एनर्जेटिक वाटलं पाहिजे. <laughs> आणि थोडीशी लाईव्हला पण थोडेसे जास्त असतील तर आपण भरपूर अशी ज्वेलरी दाखवू शकतो ना. लाईव्हला पण नाहीये, कसं होते 2-3 दिवस आपलं गॅप पडला ना तर लाईव्हवर त्याचा परिणाम होतो, म्हणजे यूट्यूबच्या अल्गोरिदमवर परिणाम होतो, तसं झालंय. त्यामुळे आपण काय करूया, उद्या दुपारी लाईव्ह घेऊया. व्हॉट्सअपवरती तसा मेसेज टाकते मी, ठीक आहे. हो श्वेताताई, पार्सल पाठवले सगळ्यांचे आणि मस्त आजारीच पडले मी पार्सल पाठवून, त्यामुळं सुरू आहे आता तेच. घरातलं काम तर थांबू नाही शकत ना, म्हणून म्हटलं हाय वैष्णवीताई. आता मी लाईव्ह बंदच करत होते. घसा कोरडा कोरडा पडते मंदाताई, बोलताना ना कंटिन्यू बोलू नाही शकत, घशामध्ये ना हे होते, इरिटेशन होते सर्दीमुळे, त्यामुळे. <laughs> हो तेच काय भरपूर आता याच्यासाठी नाही का, संक्रांतीसाठी भरपूर स्टॉक आणला होता, पण बरोबर संक्रांतीच्या वेळेसच आपण आजारी पडलो तर काय करणार ना, असं झालंय सध्या, हो की नाही. चला भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, उद्या दुपारीच लाईव्ह घेऊया, ठीक आहे. व्हॉट्सअपवरती मेसेज मी तसा टाकून देईल किती वाजता वगैरे. उद्या एकदम फ्रेश फील झालं मला ना, तर आपण उद्या 2 टाईम घेऊया लाईव्ह, म्हणजे दुपारी पण घेऊया आणि संध्याकाळी पण लाईव्ह घेऊया. चला बाय बाय मैत्रिणींनो, गुड नाईट.